नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एका व्यक्तीला फोन करून जीवे मारण्याची धमकी दिली जाते आणि ही धमकी आल्याच्या नंतर तो माणूस घाबरून जात नाही, लपून बसत नाही, तर सगळ्यांच्या समोर येऊन असं सांगतो की मी मरणाला घाबरत नाही, मी मारामारीला घाबरत नाही, मी तुरुंगाला पण घाबरत नाही, मी लय लय कणखर आहे. हे अशा प्रकारे कोण करतं? या देशामध्ये चाललेला भ्रष्टाचार उघड करणं, या देशामध्ये हुकुमशाही प्रवृत्तीचे लोक काय प्रकारे घाणेरडं सगळं देशाची वाट लावत आहे हे सांगणं हे इल्लीगल झालेलं आहे का? हे असं सांगणारा माणूस आहे Kiran mane. Kiran mane यांना काल जीवे मारण्याची धमकीचा कॉल आला आणि त्यांनी फेसबुकवर हेही सांगितलं की ही व्यक्ती नेमकी कोण आहे, या व्यक्तीचा फोन नंबर काय आहे हे त्यांनी सांगितलं. फोन नंबर तिथे दिला, हा तुम्हाला इथे शेजारी दिसत असेल. आणि पोस्ट लिहून त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे ह्या माणसाने फोन केला आणि त्या माणसाने महाराष्ट्र ज्यांना माता मानतो अशा एका मातेचा अपमान केलाय. आता महाराष्ट्र कोणाला माता मानतो? महाराष्ट्र ज्याला आपण म्हणतो हे राष्ट्रमाता, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. आपण जिजाऊंना माता मानतो आणि असं आहे का की ह्या माणसाने फोन करून जिजाऊंचा अपमान केला? तर Kiran mane यांनी जे काही लिहिलेलं आहे ते पहिल्यांदा मी तुम्हाला वाचून दाखवते, ते तुम्हाला शेजारी दिसत असेल. Kiran mane म्हणतात की जय जिजाऊ, आणि त्यांनी नंबर दिला आहे nine seven zero two nine one four one four two. या नंबरवरून मला फोन करून बहुजनांमध्ये अत्यंत पवित्र मानल्या जाणाऱ्या एका मातेला अत्यंत अश्लील शब्दात शिवीगाळ केली गेली आहे. आता ही माता मी म्हटलं तसं एकतर सावित्रीबाई फुले असू शकतात, जिजाऊ मासाहेब असू शकतात किंवा अजून या दोनपैकीच मला असं वाटतं असू शकतं. पण हे नवीन नाही आहे. सहा महिन्यापूर्वी तो प्रशांत कोरटकर ह्याने सुद्धा इंद्रजित सावंत या इतिहासकार यांना फोन करून असंच म्हटलं होतं की शिव तुमचा शिवाजी तर पळपुटा होता, त्याचा बाप कोण होता, म्हणजे एक प्रकारे जिजाऊ मासाहेबांचाच त्यांनी अपमान केलेला होता. आणि इथं सुद्धा हे जाणून बुजून छत्रपती शिवाजी महाराज, त्यांचं घराणं, त्यांच्या घरातले जे काही आई वडील इतर लोक असतील त्यांच्याविषयी कायम चुकीचं बोलत राहणे, विकृती असलेलं काहीतरी बोलत राहणे हे सतत होतंय, सतत त्यांचा अपमान होतो आहे. खास करून जेव्हापासून सत्तेमध्ये आज बसलेले हे सगळे लोक आहेत. पुढे काय लिहिलंय Kiran मानेने, ते म्हणतात, अर्थात हा फोन मी प्रसिद्ध करणार नाही कारण समाजात प्रक्षोभ होईल असे तो बोलला आहे. शंभर टक्के जर तो असा बोलला असेल, काहीतरी अत्यंत घाणेरडा आणि नीच बोलला असेल, शिवीगाळ केली असेल जिज सावित्रीबाई किंवा जिजाऊंना, तर खरंच प्रक्षोभ होऊ शकतो. आणि पाहिलंय महाराष्ट्राने की छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे काय करतात. संविधानाची विटंबना झाली तेव्हा परभणी, अख्ख्या परभणीतले लोक रस्त्यावर उतरले होते. मराठा समूह आरक्षणाच्या वेळेला एकत्र आलेला होता. कोपर्डी बलात्कार केस तेव्हा सुद्धा मराठ्यांचे मूक मोर्चे निघाले होते. या महाराष्ट्रामध्ये प्रक्षोभ निर्माण खरंच होऊ शकतो जर काही कॉल रेकॉर्डिंग त्यांनी पब्लिक केली तर. ते म्हणतायत की मी नाही करणार, ठीक आहे, प्रक्षोभ निर्माण होऊ शकतो. ते म्हणतात महामानवांना शिव्या देणे आता फॅशन बनून राहिलेलं आहे आणि त्यामुळे मी चोवीस सेकंदात फोन कट केला. ठीक आहे, शिव्या दिल्या, काय जीवे मारण्याची धमकी वगैरे त्यांनी दिली असेल, फोन कट केला त्यांनी. पुढे Kiran mane काय म्हणतात, म्हणजे तुम्ही बघा, एखाद्या माणसाला असा फोन येतो आणि हे जर का सत्तेत बसलेल्या लोकांसारखे घाबरगुंडे लोक असते ना, तर लगेचच घाबरून गेले असते, थरथर कापले असते, लगेचच फोन केला असता, आम्हाला सिक्युरिटी द्या, आम्हाला प्रोटेक्शन द्या, आम्हाला पोलीस संरक्षणाची गरज आहे, असं शंभर टक्के म्हटलं असतं. कारण हे सगळे घाबरगुंडे आहे आणि अर्धे घाबरगुंडे होते म्हणूनच तिकडचे तिकडे पक्ष बदलून गेलेले आहेत भाजपसोबत, कारण त्यांना भीती आहे. न घाबरणारे सगळे दुसऱ्या बाजूने राहिलेले आहेत, जे सामान्य लोकांविषयी बोलतायत. काय म्हणतात Kiran mane पुढे, अशांना मी कोलतो. पुढे ते म्हणतात मी कुठल्याही मंत्र्याकडे दाद मागणार नाही. कोरटकर सोलापूरकर नंतर याही नीच व्यक्तीला संरक्षण मिळेल याची खात्री आहे. जसं कोरटकरनी इंद्रजित सावंतांना फोन केला, धमक्या दिल्या, त्याला पोलीस संरक्षण मिळालं. त्याच्यानंतर सोलापूरकर ज्यांनी हे म्हटलं होतं शिवाजी महाराजांनी लाच दिलेली आहे आग्र्यावरून सुटताना, त्याला सुद्धा संरक्षण मिळालं. त्यांनी सांगितलं की माझा जीव धोक्यात आहे, म्हणजे स्वतः शिवाजी महाराजांची बदनामी करायची आणि संरक्षण कोणाला मिळतं तर बदनामी करणाऱ्यांना संरक्षण मिळतं. Kiran mane म्हणतात की त्या व्यक्तीला पण संरक्षण मिळेल ज्यांनी मला फोन केलाय. ते म्हणतात मी पोलिसात तक्रारही करणार नाही, मला कुठल्याही गोदी मीडियानं बाईटसाठी फोन करू नये, त्यांनी महाचर्चेसाठी एखादी क्षुल्लक गोष्ट निवडावी, मला त्रास देऊ नये. थोडक्यात मीडियाला पण झापलंय. ज्या प्रकारे मीडिया जे महत्त्वाच्या गोष्टी आहे दाखवत नाहीये. या महाराष्ट्रामध्ये परवाच्या दिवशी बातमी आलेली आहे की आठशेच्या वर शेतकऱ्यांनी तीन महिन्यात आत्महत्या केलेल्या आहेत. ही बातमी दाखवणार नाही. नांदेडमध्ये एवढा पूर आला त्याच्याविषयीच्या बातम्या नुसते चित्र दाखवणार, जसं काही हां तिथं आमदार भेटीला गेले नाही, खासदार भेटीला गेले नाही, कृषीमंत्री भेटीला गेलेले नाही आहे, त्यांचा पंचनामा होत नाही आहे, नुकसान भरपाई होत नाही, याच्या बातम्या नाही दाखवणार. अंबानीच्या पोराचं लग्न होतं तर पूर्ण लग्न दिवसभर चार दिवस त्यांचे लग्न दाखवत होते या या मीडियावर. त्यामुळे ते बरोबर आहे, ते म्हणाले की क्षुल्लक कारणासाठी तुम्ही तुमचे कार्यक्रम करा, मला नका बोलू. पुढे ते म्हणतात वरील जो नंबर आहे तो शिव फुले आंबेडकरांना मानणाऱ्या बहुजनांनी सेव्ह करून ठेवावा. ते म्हणतात की तुम्ही सेव्ह करून ठेवा, तो बळीचा बकरा बनण्यासाठी बहुजनांमधला पोरगा असेल तर त्याला त्रास देऊ नये.
म्हणजे बघा काय म्हणत आहेत की होऊ शकतं की ह्या व्यक्तीचा ज्याने फोन करून धमकी दिली त्याचा ब्रेन वॉश झालेला असेल आणि म्हणून त्याने अशा प्रकारे काम केलेलं असेल. तुम्हालाही माहिती आहे की आज सत्तेत बसलेल्या या सगळ्या लोकांची खासियत एकच आहे की ते एखाद्या माणसावर भुंकायला त्याच जातीतले लोक सोडतात. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगते की ओबीसीमधलं कोणी एखादा नेता असेल, तो नेता जर का भाजपच्या विरोधात असेल तर ते काय करतात, भाजपमध्ये पण एक ओबीसीचा माणूस उभा करतात आणि तो असा असेल की तो काहीच्या काही बोलेल घाणेरडं घाणेरडं ह्या ओबीसीच्या नेत्याला जो विरोधी बाजूने आहे. मराठ्यांबाबतही तेच झालं. जरांगे पाटील हे आपल्या मागणीसाठी जेव्हा जेव्हा आंदोलन करतात, जरांगे यांच्या विरोधात उभं करतात कोणाला, मराठ्यांचेच सगळे आमदारांना उभं करतात आणि त्यांना म्हणतात यांच्या विरोधात बोला. इथे सुद्धा तेच केलेलं असणार आहे, कारण की मोठ्या प्रमाणावर तुम्हालाही माहिती आहे की ही जी काही सगळी टोळी आहे मनुवादी लोक, हे काय करतायत तर जी सगळी बहुजन मंडळी आहे या बहुजनांची पोरांचे डोके खराब करायचे, त्यांना इमोशनल करायचं आणि मग बस त्यांना इतकं इमोशनल करतात की ते कुठल्याही थराला जाऊ शकतील. तुम्ही बघा मोठ्या मोठ्या दंग्यांमध्ये कोणत्या जातीतले पोरं अडकतात हो? दंग्यामध्ये कधी कधी सवर्ण लोक अडकलेले तुम्ही, सवर्णांची पोरं अडकलेली तुम्ही पाहिलीत का? दंगे भडकवणारे असतात मनुवादी मॅक्सिमम जिथे सवर्ण आहेत, पण दंग्यामध्ये ते नाही उतरत, कधीच नाही उतरत. म्हणजे इथल्याच लोकांना इथल्या लोकांमध्ये भांडवण्याचं काम हे आधीपासून करत आलेले आहे, ते आत्ताही करत असतील. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला झाला, तो हल्ला करणारा कोण होता? तो काटे मराठाच होता. म्हणजे मराठ्याच्याच पोराला मराठ्यावर शाई फेकायला उद्युक्त करायचं. आता हे काही यांचे घरातले भांडणं नव्हते, काही यांचे काही प्रॉपर्टीसाठी वाटण्या नाही चाललेलं आहे की वैयक्तिक आकसामधून यांनी धमकी दिलेली आहे. आता अशा गोष्टी, धमक्या देण्याच्या गोष्टी देशभरामध्ये सुरू असणार आहे, लोक एकमेकांना धमक्या देत असणार आहे, पण त्याच्यासाठी वैयक्तिक कारण असतात, काहीतरी भांडण असतं स्वतःचं, प्रॉपर्टीचे भांडण असतं, मैत्रीतून काहीतरी पैशाची देवाण किंवा अजून काहीतरी असेल लफडे, याच्यातनं लोक धमक्या देतात. पण जर Kiran मानेसारख्या माणसाला एक अनोळखी व्यक्ती फोन करून धमकी देतोय, याचा अर्थ कशासाठी धमकी देतोय? कारण Kiran mane ज्या विषयावर बोलत आहेत, ज्या प्रकारे लोकांना जागृत करत आहेत, बहुजनांना जागृत करण्याचं काम ते करत आहेत, लोकांना सांगत आहे शिवाजी महाराजांचे काय विचार होते, त्यांनी कसं या हुकुमशाही लोकांना सहन करून घेतलं नसतं, आंबेडकर काय म्हणाले, फुले काय म्हणाले, शिक्षण या गोष्टीवर ते बोलतायत. आणि तेच काही लोकांना खपत नाही. त्यांना असं वाटतं की कसं काय बहुजन जागे झाले तर, बहुजन जर जागे झाले तर मग सवर्णांनी काय करायचं? मोठे मोठे डॉक्टर इंजिनियर बनतील बहुजन, जे की झालेलेच आहेत, पण ते अजून जास्त बनायला लागतील. आणि त्याच्यामुळेच जे जे लोक असं पुरोगामी, सगळ्यांना सामावून घेणारं, समता, बंधुता, स्वातंत्र्य याच्याविषयी बोलतात त्या त्या लोकांवर हे असे धमकीचे लो- लोकांना सोडतात, धमक्या देणारे लोक सोडतात. बरं, यांच्यामध्ये काहीच दम नसतो बरं का. हे धमक्या देणारे हे इतके घाबरगुंडे असतात. जसं त्या प्रशांत कोरटकरने इंद्रजित सावंतांना फोन करून धमकी दिली की म्हणे परशु परशु खुपसू आम्ही तुझ्या याच्यात, धमकी दिली. धमकी दिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तो काय म्हणतो, मी नव्हतोच, मी असं करतच नाही वगैरे वगैरे. घाबरला, फुल घाबरला. आणि पोलिसांनी जेव्हा सगळं चेक केलं तेव्हा काय कळलं कळलं की हा तोच होता. नंतर मग माफी मागतोय. हे एवढे तर घाबरगुंडे असतात. ह्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्याच्यामुळेच तर भाग नाही घेतलाय संघाने, कारण ते इतके घाबरगुंडे होते की त्यांना वाटायचं आम्ही जर स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला तर पोलीस आम्हाला अटक करतील, ब्रिटिश अटक करतील आणि जेलमध्ये सडत राहावं लागेल. मग तुम्ही म्हणाल ते सावरकर वगैरे होते ना जेलमध्ये, तर ते जे होते ते कशासाठी होते माहिती आहे का? त्या खुनाचा खटला होता एका इंग्रज अधिकाऱ्याचा. आणि त्या इंग्रज अधिकाऱ्याचा खून का झाला, तर नंतर आता जे संशोधन बाहेर येत आहे तर तो इंग्रज अधिकारी हा इतिहासाचा अभ्यासक होता, तो शिवाजी महाराजांचा अभ्यास करत होता, खरा इतिहास बाहेर काढत होता, त्याच्यामुळे यांची फाटली. तर म्हणून हे सगळं झालेलं आहे. आजपर्यंतही बहुजनांना जागा करणाऱ्या लोकांना घाबरवण्याचे खूप प्रयत्न झाले, पण हे घाबरणारे नाही आहेत. शिवाजी महाराजांच्या विचारांचे वारसदार हे कधीच घाबरू शकत नाही. ते दुसऱ्यांना घाबरवण्याचं काम मात्र करू शकतात. आणि हे जे फोन करणारे असतात हे इतके भुक्कड असतात. तुम्हाला माहिती आहे की हे जे काय अनेकदा अंधभक्त जे कमेंट करणारे असतात, फेक अकाउंटवरून कमेंट करतात, ते काय करतात, पुढे काय म्हणतात ते बघा, की तो बळीचा बकरा असेल, तो बहुजनांमधलाच असंच डोकं भडकवलेलं असेल की बाबा त्याला भडकवलं भडकवलं की हा आपल्या धर्माच्या विरोधात आहे, असं आहे तसं आहे, ते हे असं करून हे भाजपच्या तुम्हाला माहिती आहे I T sale काय करतं की बहुजनांच्या पोरांना असं भडकवून द्यायचं की आपला धर्म म्हणजे सगळ्यात भारी, याच्या विरोधात विरोधात नाही म्हणजे याच्यापेक्षा उलट कोणी काय बोललं, मोदींच्या विरोधात कोणी बोललं, भाजपच्या विरोधात को कोणी काय बोललं तर ते देशासाठीच खतरा आहे असं. आणि ते त्यांचे डोके तेवढेच असतात, त्यांनाही तसंच वाटतं की हां हां करतात, मग ते फोन तयार होतात ते अशा गोष्टींसाठी. जर Kiran mane म्हणतात सोडून द्या, नका करू त्यांना त्रास, नका देऊ, बहुजनांमधला पोरगा असेल तर त्याला शिकवा, समज द्या की तुझ्यासोबत काय होतंय, त्याला ब त्याचा बोळवीता धनी कोण आहे ते शोधा म्हणतात. मात्र त्याला कोणी सांगितलं हे फोन करायचं, स्वतःहून तर नाही करू शकत. नाही, Kiran मानेचा आणि ह्या माणसाचा काय संबंध आहे, आता काहीतरी माळी त्याचं नाव आहे म्हणतात, लोकांनी ट्रू कॉलरवर शोधलं पण, आणि देवेंद्र फडणवीसांचा डी पी लावलेला आहे व्हॉट्सॲपला. ते म्हणतात की याला काय करून फायदा आहे, याचा आणि Kiran मानेचा काहीच संबंध नाही. का अनोळखी माणूस फोन करतोय तर त्याचं कारण काहीतरी असेल ना, कोणीतरी सांगितलं असेल म्हणूनच तो करतोय. तर ते म्हणतात बोलविता धनी शोधावा. पुढे काय म्हणतात हे खूप महत्वाचं आहे. मी भक्तडुक्कर पिलवळींच्या ट्रोलिंगला घाबरत नाही, मरणाला घाबरत नाही, मी मारहाणीला घाबरत नाही, मी बदनामीला पुरून उरलोय, मी तुरुंगात तुरुंगाला घाबरत नाही, मी लई लई कणखरे. तलवारीच्या टोकावर जीव तोलून धरलेल्या शिवरायांचा आणि पेनाच्या टोकाने मनुवाद फाडणाऱ्या भीमरायांचा मी चेला आहे. काय लिहिलंय हे? शिवाजी महाराजांनी तलवारीच्या टोकावर जीव तोलून धरलेला होता. किती प्रसंग आले. अफजल खान डायरेक्ट त्याच्या तुम्ही याच्यात जाताय, काय अवस्था. तेव्हा तर काहीच नव्हतं, पोलीस फोर्स नव्हती, समोरच्यांनी समोरच्याला मारला तरी मरून जात होता. एवढ्या याच्यामध्ये पण शिवाजी महाराजांनी धाडस केलं स्वराज्यासाठी. आणि ते म्हणतात की पेनाच्या टोकाने मनुवाद फाडणाऱ्या भीमरायांचा, ज्या भीमराव आंबेडकर यांनी या मनुवाद्यांना टराटारा फाडलेला आहे, मनुस्मृती जाळून टाकलेली आहे, कशा प्रकारे इथल्या बहुजनांवर दलितांवर अत्याचार झालेले आहे, हे सगळं रीतसर लिहून जागा करण्याचं काम केलेलं आहे. त्या भीमरायांचा मी चेला आहे असं Kiran mane म्हणतात. ते म्हणतात मला जर काही झालं तर मी समाजासाठी निधड्या छातीने सामोरा जाईन, पण नंतर मात्र माझ्या बलिदानाला न्याय मिळाला पाहिजे, महाराष्ट्र धर्मानं मोकळा श्वास घ्यायला पाहिजे. तर हे कशासाठी चाललंय? महाराष्ट्र धर्मासाठी चाललंय. मग आपण खुश. आणि अशी एक स्माइली की हा, जर का यांना जीव घ्यायचा असेल आणि त्याच्यानं जर का महाराष्ट्र धर्माचं भलं होत असेल, महाराष्ट्र धर्म मोकळा श्वास घेऊ शकत असेल आणि या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता मोकळ्या मनाने राहायला लागेल, तर मी खुशीने हे करायला तयार आहे असं Kiran mane लिहित आहेत. जय भीम, जय शिवराय, Kiran mane. मानलं म्हणजे मी हे वाचल्याबरोबर अशी थक्क झाली, म्हटलं बाप रे. त्यामुळे मनुवाद्यांनी समजून घ्यावं की हे जे कोणी आज बोलत आहेत ना, ते न घाबरणारे लोक म्हणून घाबर बोलत आहेत, न घाबरणारे आहेत म्हणून बोलत आहेत. ते घाबरणारे असते तर शेपूट घालून गेले असते भाजपमध्ये, भाजपचा उदोउदो केला असता, जे आज लोक करतायत, खोट्यांचा उदोउदो केला असता, खोट्यालाही खरं बोलले असते. पण आज ते जी करत नाही आहेत त्यांना पडलंय या महाराष्ट्र धर्माचं, त्यांना या शिवरायांच्या विचारांचं, भीमरायांच्या विचारांचं पडलेलं आहे, म्हणून हे करायला तयार आहेत. आणि याच्यासाठी असं रक्त लागतं, ते रक्तातच लागते ती गोष्ट, तेव्हाच हे लोक करू शकतात. आणि यांचं नाव इतिहास सुवर्णाक्षरांनी नक्कीच लिहिल. आणि Kiran mane यांना काहीच होऊ शकत नाही. काही झालं तरी मी तिथे लिहिले त्यांना की आम्ही रान पेटवू. रान पेटवू म्हणजे काय?
प्रत्येकाला जागा करू की हे कसं चुकीचं आहे आणि जे कोणी असं करेल त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आजही ज्या माणसाने फोन केलेला त्याला सुद्धा पोलिसांनी स्वतःहून फोन करून शोधायला पाहिजे. मी तर म्हणते जर एक माणूस असं काही म्हणत असेल तर त्याचा शोध घेतलाच गेला पाहिजे. हे मराठीतले खूप मोठे सेलिब्रिटी आहेत, यांनी आपण हे बोलतो त्याच्यासाठी खूप त्याग केलेला आहे, त्यांना सिले सिरियलमधून काढून टाकलेलं आहे. कारण हे म्हणे सरकारला सरकारच्या विरोधात लिहितात. सरकारच्या विरोधात नाही लिहित, ते चुकीच्या कामाच्या विरोधात लिहितात. सरकार तिथं कोणी असू दे, मग हे महत्त्वाचं आहे. याच्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? Kiran mane यांच्या फेसबुक वॉलवर तुम्ही जाऊन बघा, त्याच्यामध्ये जे एक तळमळ दिसते इथल्या लोकांविषयी, बहुजनांविषयी, ती समजून घ्या आणि जागे व्हा. शक्य असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. थांबते. Thank you so much.